वाडी शेवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरले. गावांमध्ये सर्वदूर आनंदाचे वातावरण. तालुक्यातील असंख्य क्षेत्र सिंचनाखाली आल्याने बळीराजा सुखावला. शिंदखेडा तालुक्याची पाणी प्रश्नांबाबत जीवनदायिनी समजले जाणारे वाडी शेवाडी प्रकल्प यावर्षी पूर्ण क्षमतेने भरले आहे. वाडी शेवाडी प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये सर्वदूर आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. खूप वर्षानंतर या धरण क्षेत्रात व माळमाथा भागात वरुण राजाने हजेरी लावल्यामुळे हा प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलेला आपणास पाहावयास मिळालेला आहे. येणाऱ्या काळात या प्रकल्पाच्या माध्यमातून बुराई काठावरील व तालुक्यातील असंख्य क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. त्यामुळे तालुक्यातील बळीराजा सुखावला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील तालुक्यात पावसाळा दमदार झाल्यामुळे पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. वाडी शेवाडी प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरले असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग हा बुराई पात्रात सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे काठावरील गावांना प्रशासनामार्फत सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.